पोलीस हप्ते खायला येना गेल्यात, येऊन गावच्या बाहेर पुलापाशी घेऊन चालत आणि सोडून दिल्या त्या दारूवाल्या लोकांनी.
पोलीस प्रशासन आहे हे कारवाई करत नाही?
नाही, त्यांनी हप्ते घेतात. आल्याच्या नंतर त्यांनी हप्ते घेतात आणि सोडून टाकून देतात.
हातराळ येथे दारूबंदीसाठी महिलांचा आक्रोश. मुक्रामाबाद पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या हातराळ या गावामध्ये गेली अनेक वर्षांपासून देशी गावठी दारू विक्री केली जात आहे. यामुळे अनेकांचे संसार हे देशोधडीला लागले असून अनेकांना आपल्या प्राणासही मुकावे लागले आहे.
तालुक्यातील हातराळ या गावामध्ये आहोत. मागील अनेक दिवसांपासून हातराळ या गावामध्ये देशी दारू, हातभट्टी दारू ही बेकायदेशीररित्या विक्री केली जात आहे. आपल्यासोबत गावातील काही महिला आहेत, त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर यानंतर मला सांगा की आपल्या गावामध्ये देशी दारू असेल, हातभट्टी दारू असेल, किती वर्षापासून विक्री केली जाते?
भरपूर वर्षापासून चालू आहे. दारूच बंद होईना गेल्या गावातली माणसं मरून चालत, लेकरं बाळ संसार मागून खायची वेळ आली आम्हाला. घरातले डाळी, भांडे, कोंडे सगळे दारूवाल्याच्या दुकानात नेऊन दारू पिऊ राहिल्यात आणि आम्हाला घराच्या बाहेर काढल्यात लेकरं बाळ घेऊन. साहेब, किती दिवस स्वस्त माणूस वाटोळ होऊन चालले, संसाराचा नाश करून टाकलेला आता. आणि खिशानं रोडानं बाटल्या आणून दारू देवलेल्या आता साहेब. हो का किती दिवस माणूस स्वस्त काम करून खावा, किती पोट भरून याच्या मागे लागाव. किती कामाला सुद्धा कोणी बोलणार गेले, लोकांना भिवू लावले, भिवू घरला येणार गेल्या.
आपलं जे गाव आहे मुक्रामाबाद पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येते, तर आपण जे काही प्रकार चालू आहे गावामध्ये पोलिसांना सांगितलं का?
सांगितलं भरपूर बारा, पोलीस हप्ते खायला येना गेल्यात, येऊन गावच्या बाहेर पुलापाशी घेऊन चालत आणि सोडून दिल्या त्या दारूवाल्या लोकांनी.
जसं की आपण आरोप करताय की पोलीस हे हप्ते घेतात, तर हप्ते नेमकं कोण घेते?
हा, घेतात हप्ते. आता त्यांचे नाव काय आम्हाला माहित नाही सर.
मुखेड तालुक्यातील हातराळ या गावामध्ये देशी दारू, गावठी दारू बंद व्हावी याकरिता महिलांचा आक्रोश होताना दिसून येत आहे. मात्र स्थानिक प्रशासन हे दारू विक्री करणाऱ्या माफियांकडून चिरीमिरी घेऊन आपला खिसा गरम करीत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. गेली 20 वर्ष हातराळ या गावामध्ये राहत्या घरालाच माफियांनी देशी दारूचा अड्डा बनवला आहे.
ते दारू विक्री करणारे व्यक्ती कोण?
बालू मारकर आणि तातेराव झोपे, अनिल वाघमारे.
हे स्थानिक पोलीस प्रशासन आहे तरी दारू बंद होत नाही, याबद्दल काय मत आहे आपलं?
सर, आमच्या गावातले दारू विकणाऱ्याला सहकार्य करतात आणि पोलीसवाले पकडल्यानंतर त्याला सांगतात की बाबा सोडून टाकून द्या, आपले माणसं आहेत. आणि पोलीस तिकडून निघते वेळेस दारू विकणाऱ्याला फोन येते आणि बाबा आम्ही येत आहोत, आमची गाडी येत आहे, तुम्ही बंदोबस्तमध्ये राहा म्हणतात. त्या टायमाला दारू विकणारे लोक लपून ठेवतात आणि दारू त्यांना सापडत नाही. जरी सापडली तर कानडोळा आडो करून निघून जातात.
पोलीस कारवाई करतात का नाही?
नाही करत सर. आतापासून बरेच वेळेस दारू पकडले, आले, फक्त दारू घेऊन जातात, त्यांना काही ये म्हणत नाहीत, जा म्हणत नाहीत, काहीच नाही, पैसे घेतात आणि निघून जातात.
मध्ये पकडले गेले कारवाई न करण्यामागचं काय कारण असू शकतं?
तर आमच्या गावातले काही पोलीस पाटील, सरपंच त्यांच्या सहकार्यामुळे करत नाहीत सर. 100% पोलीस पाटला सहकार्य दारू विकणारे. मारहाण झाला दारूच्या बाबतीमध्ये. रोज त्यांचे नवरे येऊन दारू पिऊन रोज मारहाण करतात, पसारा बाहेर फेकतात, घराच्या बाहेर काढतात आणि ते बाया विहिरीला जातात पडण्यासाठी दारूच्या नशामध्ये, दारू पिला नवरा म्हणून. आणि दिवसभर बाया काम करून येऊन संध्याकाळी रोटी करतात, तर ते फेकून देतात आणि त्यांना मारहाण करून घराच्या बाहेर काढतात.
व राहत्या घरातूनच देशी दारूचा व्यवसाय दिवसाढवळ्या चालवला जातो.
दारू पिण्याकरिता म्हणून गावातील काही व्यसनाधीन झालेले नागरिक व तरुण हे घरातील असलेले मौल्यवान वस्तू विकून दारू पित आहेत. अनेकदा दारू पिऊन आल्यानंतर महिलांना व लहान बालकांना मारझोड होत आहे. त्यामुळे अनेकदा घरामध्ये कौटुंबिक हिंसाचाराच्या घटना दिवसेंदिवस वाढतच असून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक जीवनावर त्याचा मोठा परिणाम होत आहे. हातराळ या गावातील देशी दारूचे अड्डे स्थानिक पोलीस प्रशासनाच्या आशीर्वादामुळे चालत असल्याचा आरोपही यावेळी महिलांनी केला. हातराळ या गावातील देशी दारूचे अड्डे तात्काळ बंद करावे, अन्यथा येणाऱ्या काळात हातराळ येथे रास्ता रोको करण्याचा इशारा नवराष्ट्र माझा न्यूजचे आमचे प्रतिनिधी सतीश वाघमारे यांच्याशी बोलताना ग्रामस्थांनी दिला आहे. नवराष्ट्र माझा, सतीश वाघमारे, नांदेड. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.